नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण तयार करणार आहोत मस्तपैकी भजे. हे मी वेगळ्या प्रकारचे भजे ट्राय केलेले आहेत, तुम्ही ट्राय करून बघा आणि त्याच्यासोबत मस्त चमचमीत चटणी. चला तर मग काहीतरी वेगळा स्नॅक्स आहे. मी अगोदर घेतलेला आहे 1 कप किंवा 1 वाटी वाटाणे, त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या, त्यानंतर 2 ते 3 तुकडे अद्रकचे, असं सगळं घेऊन व्यवस्थितरित्या ग्राइंड करून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. वाटाण्याने कलरही मस्त येतो, छान येतो, बघू शकता तुम्ही. हे थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे. त्यानंतर घ्यायचं आहे 1 वाटी तांदळाचं पीठ, त्यानंतर थोडा मैदा, त्यानंतर त्यात मी थोडे 2 चमचे रवा ॲड केला आहे, जाड रवा, आणि जे आपलं मिश्रण आपण बारीक केलं आहे ते, आणि मी एक मीडियम साईजचा बटाटा आहे तो किसून घेतलेला आहे. त्यानंतर एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, जिरा ॲड करायचा आहे. त्यानंतर काळं मीठ ॲड करायचं आहे, थोडंसं चिली फ्लेक्स ॲड करायचे आहे. त्यानंतर थोडी आमचूर पावडर मी त्यात टाकलेली आहे, चाट मसाला ॲड केला आहे आणि 1 किंवा अर्धी वाटी दही. हे सगळं असं टाकून व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थितरित्या सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होईल की आपल्या जे काही पदार्थाला टेस्टी मस्त येईल. सो आता बघू शकता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आता यात आपल्याला थोडं पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून आपलं मिश्रण जे आहे ते सुकं किंवा कोरडं <coughs> राहणार नाही, याची काळजी घ्यायची. सो आता हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. यात मी आणखी थोडं पाणी ॲड केलेलं आहे. आता हे व्यवस्थितरित्या एकसारखं एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता हे झालेलं आहे. हे जास्तही पातळ करायचं नाही, याच्या चवीनुसार मीठ ॲड केलं आहे आणि ॲट लास्ट आपण सोडा टाकायचा आहे थोडासा. आता हे परत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे छानपैकी मिक्स झालेलं आहे. आता याला 2 ते 5 मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण चेक करायचं आहे की जसं आपलं भज्याचं पीठ असतं तसंच हे झालं पाहिजे. त्यानंतर एक साईडला आता मी थोडंसं फ्राय पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यात जिरे टाकलेलं आहे आणि थोडेसे धने टाकलेले आहे, थोडा हिंग टाकलेला आहे. प्रकारे हे सगळं काही आहे ते लालसर असं फ्राय करून घ्यायचं आहे. सो आता हे व्यवस्थितरित्या फ्राय करून झालेलं आहे. त्यानंतर मी याच्यात 2 ते 3 पाकळ्या लसूण टाकत आहे, त्यानंतर अद्रकचे तुकडे टाकत आहे आणि हे सुद्धा 1 मिनिटावरती शिजून घ्यायचं आहे. ते छान लालसर झालेलं आहे. सो यात मी 1 वाटी टोमॅटो घेतला आहे, 3 छोटे टोमॅटो, आणि ते टाकून कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला याची चटणी तयार करायची आहे. सो हे छान असं लालसर याच्यावरती भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं टोमॅटो हे जरा क्रिस्पी आणि क्रंची टेस्ट येते.
सो हे छानपैकी रेडी झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी 3 ते 4 वाळलेल्या मिरच्या, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा चवीपुरता गूळ टाकलेला आहे. हे पुन्हा व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे. 1 मिनटासाठी याला छान असं शिजू द्यायचं आहे. सो तुम्ही बघू शकता हे छान असं मिक्स झालेलं आहे आणि आपला टोमॅटोही जवळजवळ शिजत आलेला आहे. मिरच्याही छान फ्राय झालेल्या आहेत. सगळं काही तयार झाल्यावर आपल्याला हे मिक्सरमध्ये टाकून याला बारीक करायचं आहे. हे सगळं अशा प्रकारे मी मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून हे मिक्सरमध्ये 1 ते 2 मिनिटं व्यवस्थितरित्या फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली ही छान अशी चटणीसुद्धा रेडी झालेली आहे. हे मी नवीन प्रकारचं स्नॅक्स तयार ट्राय केलेलं आहे, तुम्ही करून बघा. आता एक साईडला तेल तापत ठेवलेलं आहे आणि आपल्याला हे भज्यांसारखं जे आहे त्या पिठाचे भजे पाडून घ्यायचे आहे. सो अशा प्रकारे हे आपलं जे आहे ते टेस्टी हेल्दी स्नॅक्स रेडी झालेले आहेत. मग छान असे ब्राउनिश कलरवरती याला तळून घ्यायचं आहे. सो तुम्ही बघू शकता हे खूपच क्रंची होतात आणि खूप छान काहीतरी वेगळं टेस्ट लागते आणि सगळेच याच्यात भाज्या वगैरे ॲडल्या आहेत, त्यामुळे हे हेल्दी पण लागतात. अशा प्रकारे आपलं स्नॅक्स हे तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर लागतं. तुम्ही एकदा घरी ट्राय करून बघा. जर अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनल लाईक, फॉलो, शेअर करायला विसरू नका. आजच्या पुरतं एवढंच. बाय.